तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव आहे, Sahil kokankar या मराठी YouTube चॅनलचे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आणि ज्या दिवसाची एवढ्या आतुरतेने आपण सर्वजण वाट पाहतो तो दिवस आज फायनली उजळलेला आहे, म्हणजेच आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस. तर आता आम्हाला जायचं आहे गणपती आणायला घरी आणि नऊ वाजता निघणार आहे. आता वाजले साडेआठ. तर थोड्या वेळाने निघू आणि जास्त काय लांब नाही जायचं, इथे जितवादाच्या इथे जायचं आहे, कारण की आमचे मुंबईवरून गणपती आणलेले आहेत, त्याच्यामुळे ते इथेच ठेवलेले आहेत आणून अगोदरच. तर मग आपल्याला तिथून गणपती बाप्पांना घरी घेऊन यायचं आहे. तर हा व्हिडिओ असणार आहे तो गणपती आणण्याचा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की ganpati bappa मोरया ही कमेंट करायला विसरू नका प्रत्येकाने. तर चला थोड्या वेळाने आम्ही निघू. तर कशी वाटतो व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता थोड्या वेळाने निघू, तुम्हाला दाखवेनच संपूर्ण व्हिडिओ की कसं आमच्या घरातून आणलं जातं वगैरे काय. हा व्हिडिओ नक्की बघा. चला, आणि वातावरण तर एक नंबर आहे, पाऊस तर कंटिन्यू पडतोय, त्याच्यामुळं वातावरण एक थंडगार आहे. चला
बसणार बसणार. अमितने माप काढला ना.
तर पाठ
तिथलं घ्या तुम्ही मम्मी. बरोबर. परफेक्ट.
पाठी घे पाठ.
आस लागली रे तुझी गणा, आतुरले मन सप्तरंगाची रे गणा सारी होई उधळण. सरला आषाढ श्रावण चाहुल मना, सरला आषाढ श्रावण चाहुल मना. कधी तू येशील गणा आनंद देशील मना, कधी तू येशील गणा आनंद देशील मना.
आस लागली तुझी रे गणा, आतुरले मन सप्त रंगाची रे गणा सारी होई उधळण. सरला आषाढ श्रावण चाहुल मना, सरला आषाढ श्रावण चाहुल मना. कधी तू येशील गणा आनंद देशील मना,
कधी तू येशील गणा आनंद देशील मना.
तर आम्ही तू घे ganpati बाप्पाचे मन तू घे.
ए शुभम ते घेऊन ये.
आपा हात लागत.
रवेदान उचलला. चौकात चला.
ganpati bappa
Morya.
मंगल मूर्ती.
आम्ही पप्पा तुम्ही या वरती हा.
साईडला हो आरू. जंपीला धर नको, जंपीला धर.
काय
जंपीला धर नको, आरू जंपीला दिला. साईडला आतमध्ये गेला
एक रुपया आण मनीष, या रुपया
आणि मला
त्याच्यावर
काकी पातावर लाव. बंद झाला.
नाही
नाही रे, ते बरोबर येतं.
हा चला हो बरं.
असंच हाफ पॅन्ट करूनच पुढे ये म्हणजे बरं पडेल.
आता पाणी भर वर भरला तर इथं सोडला हे बघ.
थांबा थांबा, तुझं बस.
अजून अजून नाही केले.
ए घाबरे तोंडावर तुमच्या.
आपला बाप्पा तर घरी आलेला आहे आता फायनली. आणि आतापासून एक वेगळा माहोल तयार झालेला आहे. तर आजपासूनचे जेवढे व्हिडिओ येतील ते सर्व टायमावर येतील की लेट येतील ते माहीत नाही, कारण की गावी तर नेटवर्क नाही जास्त, त्याच्यामुळे अपलोड करायला थोडा प्रॉब्लेम होईल. तरी पण मी अपलोड करायचा प्रयत्न करीन, पण जेवढे टाकता येतील तेवढे टाकेन पटापट. आणि आता आगमन तर झालेलं आहे. आजपासूनची जी जी मजा असणार आहे ती आपल्या YouTube चॅनलला तुम्हाला बघायला मिळेल. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण नोटिफिकेशन डायरेक्ट तुम्हाला येईलच जेव्हा व्हिडिओ मी अपलोड करेन तेव्हाच. तर चला, हा व्हिडिओ एवढाच होता. बघू जर आम्ही दर्शनाला जर गेलेला तर तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेनच सर्वांचे. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.